ओ राणीची आई, इकडे या, इकडे या. आत या, आत जरा बोलायचं आहे. या इकडं, तिकडं या, त्या डुचकीला दिसू नका. या इकडं. हा या या लवकर गपचूप या की या या राणीची आई, या बसा बसा इकडं. कुठे गेला होता? कुठे?
माय तुझ्या जावाकडं.
बचत गटाच्या मिटिंगला वय? काय म्हणत होती मग ती कुचकी? अहो कुचकी ती माझी जाऊ. हां.
तुझी जाऊ म्हणत होती बचत गट फोडताना मांडव घालणार आणि प्रत्येकाला पितळाचे ग्लास देणार.
हां. अगं बाई. हम्म, हम्म. असं फोडणार आहे बचत गट?
असं फोडणार बचत गट.
तांब्याचे ग्लास देणार आहे का? 2 वर्ष लोन फेडायला लागलं तर चालेल मला, तांब्याचे हांडेच देणार. सगळ्या बायांनी डोक्यावर घेऊन गावभर नाचायलाच पाहिजे, तरच मी गप बसणार. हां, माझ्याबरोबर ईर्ष्या करायला लागल्या होय. भले माझ्यावरती किती पण कर्ज होते, पण पितळेचे हांडे दिल्याशिवाय आता मी काय गप बसत नसते. हां.
माय तुम्ही दोघी जावा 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 का बोलत नाही ग?
काय नाही काय नाही, निमित्त नुसतं एवढंच झाले की दोघा भावा भावांचं काय तर ढासपीस झालं आणि तेवढ्यावरनं ती बाई ताटून बसली. मग काय, जाई ना ग तिकडं मरणा, मला काय करायचं आहे. मी थोरली आहे, मी मोठी आहे, ती बारकी आहे. हां, मी का म्हणून बोलेन? बोलायचं असेल तर बोलेन, नाही तर कुणाकडे पण निरोप पाठवेल. हां, गेल्या वर्षी आपुलकी म्हणून आपले आहे आपले आहे म्हणून मी गेलो तर मला बघून कसं असं तोंड केलं. कशाला जाऊ, जळना का पेट्यानं तिकडं कार्यक्रम तिचा. हां, आणि काय म्हणत होती हो? मंडप टाकणार आहे. अहो सगळं तर माझंच बघून करते. गेल्या वर्षी कुणी मंडप टाकलेला पहिला? मी मंडप टाकला. सुरुवात कुणी केली? मी केली. बचत गट कुणी चालू केला? मी केला. सगळं बघून बघून माझं शिकले आणि आता मलाच काय करायला लागलं माहिती आहे ना? डबल गेम, डबल गेम करायला माझ्याबरोबर. तिच्यापेक्षा जास्त तर मी शिकलो आहे. कितवी नापास झाल्या? दहावी. दहावी किती वेळा नापास झाल्या? एक वेळा नापास झाल्या आणि दुसऱ्या वेळा काय पास झाल्या. मी 3 वेळा दहावी नापास होऊन बाहेरनं परीक्षा दिली आणि पास झाले. मग तिच्यापेक्षा जास्त ज्ञान कुणाला आहे? जास्त शिक्षण कुणाचं झाले? माझं. हां, घमंड नाही खरं, घमंड अजिबात नाही मला. मी म्हटलं जावा जावा एकत्र हळदी कुंकू करूया, कशाला उगाच डबल डबल खर्च करायचा, दोघींनी मिळून सगळं भारी करूया. आदल्या दिवशी नवऱ्याला घेऊन गेली गावात, आदल्या दिवशी बाजारला एकूण झेड सामान घेऊन आली, पण मला ह्या कानाची खबर त्या कानाला कळून दिली नाही. का तर माझ्याबरोबर करायचं ना तिला हळदी कुंकू म्हणून. अगं नाही तर जा, कोण हरकलंय. मी बी आपली उगाचच म्हणत होती, तिच्यातच माझं तेवढं जरासं घातलं की एकत्र होऊन जात होतं. हिला काय मला चाटायची नाही घेऊन आली मोठी लग्गी, नवऱ्याला घेऊन गेली पळून. जा मग तशीच.
आता एक काम करते, तिच्या अगोदरच सगळी तयारी करते, कुणाला कानोकान खबरच पडून देत नाही आणि पटकन बचत गट फोडून टाकते. म्हणजे कसं मी आधी केले ह्याचं मला समाधान राहील. हां.